मागील अनेक वर्षापासनं ओबीसी समाजाच्या संविधानिक मागण्या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने पूर्ण कराव्यात याकरिता सातत्याने प्रयत्न करत आहेत आणि त्याला दिवसेंदिवस यशसुद्धा मिळत आहे की 2016पासून आतापर्यंत ओबीसी समाजाच्या विद्यार्थी, युवक, जनसामान्य माणूस यांच्या विकासाकरता, प्रगतीकरता, उत्थानाकरता केंद्र आणि राज्य सरकारकडून 43 GR काढून घेतलेले आहेत. नुकतंच सप्टेंबर महिन्यामध्ये आम्ही जे 22 दिवस आंदोलन केलं होतं, नागपूरला उपोषण, चंद्रपूरला आमरण उपोषण, नागपूरला मोर्चा, चंद्रपूरला मोर्चा, गोंदियाला मोर्चा, खामगावला मोर्चा आणि त्यानंतर 29 सप्टेंबरला सरकारसोबत जी सकारात्मक चर्चा झाली होती त्या चर्चेमध्ये आम्हाला जे जे आश्वासन दिले होते ते सर्व आश्वासनावर सरकार कायम राहिलं. त्याच्यामधलं पहिलं आश्वासन होतं की आम्ही मराठा समाजाला ओबीसी संवर्गातून आरक्षण देणार नाही, मराठा समाजाचं ओबीसीकरण करणार नाही आणि सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्रसुद्धा देणार नाही. त्या व्यतिरिक्त हॉस्टेलचा प्रश्न होता, स्वाधार योजनेचा प्रश्न होता, स्कॉलरशिपचा प्रश्न होता, हे पूर्ण करण्याचं आश्वासनसुद्धा आम्हाला दिलं होतं. आपल्याला सांगताना अत्यंत आनंद होत आहे की हॉस्टेलचा GR निघाला, स्वाधार योजनेचा GR निघाला, स्कॉलरशिपचा GR निघाला, इतर सर्व GR निघाले आणि नुकतंच 25 आणि 26 तारखेला सरकारने मराठा आंदोलकांच्या हातामध्ये जी काही कागदपत्र देऊन मराठा समाजाच्या लोकांचं समाधान केलं आणि त्यांनी ते आंदोलन मागे घेतलं. यामध्ये मी जबाबदारीपूर्वक, खात्रीपूर्वक हे विधान करतो की यामुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणाला मुळीच धक्का लागलेला नाही. सरकारने जे आश्वासन दिलं होतं ते पाळलं. सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र दिलेले नाही. आता समाजामध्ये गैरसमज पसरविण्याचा जो सातत्याने प्रयत्न होत आहे, आपल्या माध्यमातून मी ओबीसी समाजाला आश्वस्त करू इच्छितो की जे 2 कोटी प्रमाणपत्राचे वितरण झाले, 2 कोटी प्रमाणपत्र, 2 कोटी मराठा ओबीसीमध्ये आले आणि ओबीसी समाजाला भयभीत करण्याचा प्रयत्न काही लोकांकडनं होत आहे.
ज्या 38 लाख नोंदींचे प्रमाणपत्र देण्यात आले याचा गवगवा केला जात आहे. हे 38च्या 38 लाख प्रमाणपत्र आंदोलन सुरू होण्याच्या पूर्वी वितरित करण्यात आलेले आहे. आंदोलनानंतर एकही प्रमाणपत्र वितरित झालेलं नाही. उदाहरणार्थ या ठिकाणी मी आपल्याला आत्मविश्वासाने सांगतो की नुसतं जर आमच्या विदर्भातील 11 जिल्ह्याचं आम्ही उदाहरण घेतलं तर सरकारने जो आकडा प्रकाशित केलेला आहे त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की 35 लाख नोंदी फक्त आमच्या 11 जिल्ह्यात सापडल्या. आपण सर्व माध्यमाचे प्रतिनिधी या ठिकाणी आहात, आपण प्रत्येक कलेक्टरला विचारा, तहसीलदाराला विचारा की 24/10/2023 शिंदे समितीची स्थापना झाली आंदोलनादरम्यान, तर आजपर्यंत किती नवीन प्रमाणपत्र इश्यू केले, तर आमच्या विदर्भामध्ये तुम्हाला 0 आकडा मिळेल. म्हणजे जे 35 लाखच्यापैकी जे काही 20-22 लाख प्रमाणपत्र निर्गमित केले आतापर्यंत हे सर्व जुनेच आहे. मग नव्यानं कोण आलं आहे आमच्या ह्याच्यात? आणि म्हणून राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा हा विजय आहे, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं हे यश आहे की आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही. हे सर्व ओबीसी समाजाने समजून घ्यावं. आणि म्हणून त्यावेळेस सरकारकडे आम्ही जे एक मागणी केली होती की ज्याप्रमाणे बिहार राज्यामध्ये सर्व समाजाची जातनिहाय जनगणना करून सर्व समाजाच्या जातींची आकडेवारी घोषित करण्यात आली, ती एक मागणी जी प्रलंबित राहिलेली आहे ती राज्य सरकारने या महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर सर्व समाजाची जातनिहाय जनगणना करून आकडेवारी लवकरात लवकर प्रसिद्ध करावी. आमच्या ओबीसीच्या विद्यार्थ्यांना ज्या ज्या अभ्यासक्रमाला 100% स्कॉलरशिप मिळत नाही त्या सर्व अभ्यासक्रमाला 100% स्कॉलरशिप लागू करण्यात यावी. केंद्र सरकारने सुद्धा भारतामध्ये ओबीसीची जातनिहाय जनगणना करावी. या 60% असलेल्या भारतातील ओबीसी करता स्वतंत्र मंत्रालय नाही आहे, ते स्वतंत्र मंत्रालय केंद्र सरकारने स्थापन करावं. आमच्या शेतकरी शेतमजुरांना वयाच्या 60व्या वर्षानंतर पेन्शन योजना लागू करण्यात यावी. असे हे विषय घेऊन आजपासनं आमची ही रथयात्रा नागपूर जिल्ह्याच्या प्रत्येक गावामध्ये तहसीलच्या ठिकाणी जाऊन याचा प्रचार आणि प्रसार करणार आहे. काही ठिकाणी सभेचं आयोजन केलेलं आहे, त्या सभेच्या माध्यमातून लोकांना आश्वस्त करण्याचं काम आणि जनगणनेच्या मागणीकडे, ओबीसी मंत्रालयाच्या मागणीकडे, 100% स्कॉलरशिपच्या मागणीकडे लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्याकरता या रथयात्रेचं आजपासून आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. ही यात्रा 5 तारखेपर्यंत चालणार आहे. त्यानंतर 7 तारखेला चंद्रपूरला एका मोर्चाचं सुद्धा आम्ही SC ST OBCच्या आयोजन केलेलं आहे आणि नंतर ही विदर्भामध्ये जाईल, विदर्भातून महाराष्ट्रात जाईल आणि राज्य सरकारला OBCची जातनिहाय जनगणना करण्याकरता आम्ही कंपल्सरी करू, त्यांना करायला लावू आणि आमची आकडेवारी जाहीर करायला लावू.
सर, काही जण कोर्टात गेलेले आहे या ओबीसी मराठा आरक्षणावरून जे वाद सुरू होता, त्यानंतर आव्हान देण्याकरता आहे सगळ्या ओबीसी आरक्षण रद्द करावे.
हे बघा, ओबीसीचं जे आरक्षण आहे हे लोकांमध्ये भ्रम निर्माण करण्याचं काम करते आहे. 40 वर्षाच्या संघर्षानंतर 1978ला या देशामध्ये BP मंडल आयोगाची स्थापना झाली. त्यापूर्वी काका कालेलकर झाले होते 52-53ला, पण तो आयोग आता 25 वर्ष अहवाल तसाच राहिला. 78ला BP मंडलांचं कमिशन बसलं. 1980ला BP मंडलांनी आपला अहवाल सादर केला. 10 वर्ष त्या अहवालावर चर्चा झाली नाही. परंतु या देशाचे, आम्ही त्यांना ओबीसी मसिहा म्हणू शकतो, VP Singh नावाचा माणूस या देशाचे प्रधानमंत्री झाले. त्यांनी 7 ऑगस्ट 1990ला लोकसभा आणि राज्यसभेमध्ये बिल पारित करून या देशातील त्यावेळच्या 52% ओबीसीला 27% आरक्षण लोकसभा आणि राज्यसभेमध्ये पारित करून दिलं. तेव्हाही लोक समाधानी झाले नव्हते. ते लोक सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले आणि शेवटी सर्वोच्च न्यायालयाच्या 9 जजेसच्या खंडपीठाने, 1-2 नाही, 9 जजेसच्या खंडपीठाने निर्णय देऊन या देशातील 52% असलेल्या ओबीसीला 27% आरक्षणावर शिक्कामोर्तब केलं. आणि त्यामुळे सर्व प्रक्रियेतून जाऊन या ओबीसीला 1993ला देशामध्ये 27% आरक्षण मिळालं. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 1994 पासून मिळालं. आणि त्यामुळे आता कोणी कोर्टाची भाषा करत असेल किंवा काय करत असेल, आमच्या या देशातील 60% ओबीसीला मिळालेल्या 27% आरक्षणाला कोणीही धक्का लावू शकत नाही. ओबीसी समाजाने त्याची चिंता करायची गरज नाही. ज्यांना जे करायचं त्याच्याकरता ते मोकळे आहेत. पण आम्ही आत्मविश्वासाने सांगतो की आमच्या 27% आरक्षणाला कोणीही धक्का लावू शकत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.